Yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. फडणवीस धर्मसंकटात, वाल्मिकी कराडांची संपत्ती जप्त करणे आणि मुंडेंचं मंत्रिपद काढून घेणे मुश्किल.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
बीडचं वातावरण सध्या चांगलंच तापलं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणी काल संतप्त झालेल्या बीडमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात चांगलेच रान पेटवले. यामध्ये अजितदादा गटाचे तसेच भाजपाचे आमदार देखील सहभागी झाले. माजी आमदार संभाजीराजे आणि मनोज जरांगे पाटील यांनी देखील मोर्चात सहभागी होऊन संताप व्यक्त केला.
धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं.
कोणाचा बापाला दोन मंत्री नाही, 50 बी केले ना, कसलीच जागीरदाराच्या अवलाद आली तरी हे मनोज जरांगे मॅटर दाबून घेत नसतो.
आजवर या प्रकरणात जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या 4 संशयितांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या मालमत्ता जप्त करण्याचे आदेश मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सीआयडीला दिले. मात्र मूळ सूत्रधार आणि धनंजय मुंडे यांचा विश्वासू valmikkarad अद्याप फरार आहे. त्याला अटक करून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करणे आणि आपले विश्वासू सहकारी धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद काढून घेणे या दोन्हीही मागण्यांबाबत मुख्यमंत्री फडणवीस धर्मसंकटात सापडले आहेत. मंत्री धनंजय मुंडेंवर आरोप करताना आपली बदनामी केल्याप्रकरणी भाजप आमदार सुरेश धस यांच्या विरोधात अभिनेत्री प्राजक्ता माळी यांची महिला आयोगात धाव. काल पुण्याच्या काही भागात झाला पाऊस. धुळे, जळगावात देखील झाला पाऊस. तसेच विदर्भात गारपिटीचा हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. प्रदेशाध्यक्षपदाच्या स्पर्धेतील रवींद्र चव्हाण झाले भाजपचे संघटन पर्व प्रभारी. मंत्री होऊन देखील प्रदेशाध्यक्ष पद सोडायला बावनकुळे आणि मुंबई शहराध्यक्षपद सोडायला आशिष शेलार यांचा नकार. दिव्य मराठीच्या वतीने आयोजित केलेल्या तसेच yes news Marathi social media partner असलेल्या फूड फेस्टिवलचा आज नॉर्थकोट मैदानावर होणार समारोप. फार्मसीकडे विद्यार्थ्यांनी फिरवली पाठ. राज्यात फार्मसी कॉलेजमध्ये तब्बल 16,000 जागा असूनही रिक्त.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
डाळिंब निर्यातीमध्ये Maharashtra देशात पहिल्या स्थानावर. गेल्या 9 महिन्यात 22,360 टन डाळिंबांची झाली निर्यात. Solapur महापालिकेने 183 दुकानांमध्ये धाडी घालून 1.5 लाखांचे प्लॅस्टिक केले जप्त. येडशी तसेच बार्शीच्या परिसरात फिरणाऱ्या वाघाला जेरबंद करण्यासाठी अद्याप वन खात्याकडून मिळाली नाही मंजुरी. अजितदादा गट दिल्ली विधानसभेच्या 8 जागा लढवणार, पक्षाने जाहीर केले उमेदवार. अंत्यसंस्कार होताच मनमोहन सिंग यांच्या स्मारकावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये सुरू झाला वाद. भाजप स्मारक उभारणार तरीही राहुल गांधी म्हणाले, निगमबोध येथे अंत्यसंस्कार करून भाजपने मनमोहन सिंगांचा आणि शीख समुदायाचा अवमान केला. धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथे अवकाळी पावसामुळे 460 हेक्टर क्षेत्रावरील हरभरा पिकाचे झाले नुकसान. अजिंठा वेरूळ महोत्सव समितीच्या वतीने दिला जाणारा पद्मपाणी पुरस्कार यंदा अभिनेत्री सई परांजपे यांना जाहीर. 15 जानेवारी रोजी अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात होणार पुरस्काराचे वितरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मार्च 2020 रोजी स्थापन केलेल्या PM care फंडात सन 2022-23 या वर्षात जमा झाले 912 कोटी रुपये. जम्मूमधील वैष्णोदेवी येथे होणाऱ्या प्रस्तावित रोपवे प्रकल्पाविरोधात स्थानिक नागरिकांनी सलग चौथ्या दिवशी बाजारपेठ ठेवली बंद.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ सरपंच संघटना आक्रमक. राज्यभरातील सर्व ग्रामपंचायतींचे कामकाज 3 दिवस बंद. गावस्कर बॉर्डर करंडक कसोटी मालिका हैदराबादचा फलंदाज नितीश कुमार यांनी गाजवली. आंध्र प्रदेश संघटनेकडून नितीशला 25 लाखांचा पुरस्कार. प्रचंड बर्फवृष्टीमुळे काश्मीर खोरे गारठले, जनजीवन विस्कळीत, रेल्वे, विमानसेवा तसेच श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग झाला बंद. नाना पटोले यांना मातृशोक, मीराबाई पटोले यांचं वृद्धापकाळाने निधन. विधानसभा निवडणुकीत 150 मतदारसंघात गडबड, अजितदादांचा 20,000 मतांनी पराभव झाल्याचा आमदार उत्तम जानकर यांचा दावा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या नावाने आलेले फॉरवर्ड चॅट ट्विट केल्याने रुपाली ठोंबरेंविरुद्ध गुन्हा दाखल. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या 20 जानेवारी रोजी होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी विविध कंपन्यांकडून 1700 कोटी रुपयांच्या देणग्या गोळा करण्याचे उद्दिष्ट. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री KCR यांना 7 जानेवारी रोजी बोलावले चौकशीला. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात 55 कोटींच्या व्यवहाराची होणार चौकशी. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने चंद्रभागा स्वच्छतेसाठी देण्यात आलेला 1 कोटी 20 लाखांचा ठेका कामाच्या दुर्लक्षामुळे रद्द होण्याच्या मार्गावर. डॉक्टर मनमोहन सिंग यांना भारतरत्न देण्याची काँग्रेसकडून करण्यात आली मागणी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.